नमस्कार मंडळी, Art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मिसळ कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत आणि कोल्हापुरी मिसळ बनवण्यासाठी लागणारे मसाले कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण येथे गॅस चालू करून घेऊ आणि त्यामध्ये दोन किंवा तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतड होईल तोपर्यंत आपल्याला मोहरी भाजून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि जिऱ्याला सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपण कढीपत्त्याचे दहा बारा पानं सुद्धा घालून घेणार आहे. या फोडणीमध्ये आपल्याला धुवून घेतलेली मटकी दोन किंवा तीन मिनिट फ्राय करून घ्यायची आहे. तर मिसळ बनवण्यासाठी मी एक पाव मटकीचा वापर केलेला आहे. सात किंवा आठ लोकांना पोट भरेल एवढी मिसळ यामध्ये बनते. मिसळ बनवण्यासाठी शक्यतो मटकीचाच वापर करतात, पण जर का तुमच्याकडे मटकी नसेल तर तुम्ही हिरव्या मुंगाला मोड आलेले हिरवे मूग सुद्धा वापरू शकतात. पण जर का पारंपरिक पद्धतीने मिसळ बनवायची झाली तर आपण येथे मटकीचाच उपयोग करतो आणि मटकीमुळेच मिसळला अशी छान चव येते, म्हणून आपण येथे मटकीचाच वापर करणार आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. जेव्हा मटकी अशी शिजते ना त्यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स होते, म्हणून आपण येथे अर्धा चमचा थोडं मीठ टाकून घेणार आहे. जर तुम्ही मटकीमध्ये मीठ टाकलं नाही तर मटकी ही अळणी लागते आणि आपल्या मिसळला पाहिजे तशी टेस्ट येत नाही, म्हणून मटकीमध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे अशी छान टेस्ट येते. आपली मटकी छान फ्राय झालेली आहे. यामध्ये आता आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. येथे मटकी डुबेल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहे आणि फास्ट गॅस करून दोन शिट्ट्या काढून घेऊ, म्हणजे आपली मटकी अशी छान शिजेल. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर येथे मी एक कढई तापून घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. तेलामध्ये आपण पाच सहा काळी मिरी घालून घेणार आहे, चार पाच लवंगा घेणार आहे आणि एक लहानसं चक्रफूल, तेजपत्ता आणि दालचिनी आपण हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि यामध्येच आपण चार पाच बदाम सुद्धा भाजून घेणार आहे. येथे आपले मसाले छान भाजले गेलेले आहे. यामध्येच मी दोन चमचे पांढरे तीळ घालून घेणार आहे. तीळ हे मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहे. तीळ जर का जळाले तर त्याची चव कडू येते, म्हणून तीळ हे आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण खसखस भाजून घेऊया. खसखस सुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायची आहे.
सर्व मसाले मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे. आपले मसाले असे छान भाजले गेलेले आहे. आता आपण हे सर्व मसाले थंड होऊ देऊ आणि पुढची तयारी करू. तर कढईमध्ये दोन तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर येथे मी असे दोन कांदे घेतलेले आहे आणि ते लांब आकाराचे कापून घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही येथे बारीक सुद्धा कांदा कापू शकता. कांद्यामधील कच्चापणा जाईल तोपर्यंत आपल्याला कांदा येथे भाजून घ्यायचा आहे आणि कांद्याला असा छान ब्राऊन कलर येईल तोपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांद्यामधील कच्चापणा हा कमी झालेला आहे आणि कांद्याचा कलर सुद्धा ब्राऊन झालेला आहे. तर यामध्ये आता लसूण पाकळ्या दहा बारा आणि आल्याचे छोटे छोटे दोन तुकडे असे आपण कांद्यामध्ये फ्राय करून घेऊ. लसूण आणि आलं कांद्यासोबत छान भाजल्या गेलेलं आहे. आता आपण काप करून घेतलेले सुकं खोबरं हे सुद्धा कांद्यामध्ये फ्राय करून घेणार आहे.
आपण येथे एक दोन मिनिटांनी एक एक वस्तू अशी व्यवस्थित भाजून घेत आहे.
तर यामध्ये सुकं खोबरं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. याने भाजी घट्ट तर होतेच, पण तरीला सुद्धा छान कलर येतो, म्हणून आपल्याला इथे सुकं खोबरंच वापरायचं आहे. सुकं खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, खोबरं हे लगेच भाजल्या जाते. सुकं खोबरं आपल्याला येथे एक किंवा दोन मिनिटच व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण एक मोठा टमाटर घेणार आहे, त्याचे व्यवस्थित काप करून ते सुद्धा यामध्ये फ्राय करून घेणार आहे. येथे तुम्ही टमाटर जाड किंवा बारीक कसाही कापू शकता. यामध्येच आपण अर्धा चमचा मीठ सुद्धा घालून घेणार आहे. यामध्ये मीठ घातल्यामुळे कांदा आणि टमाटर लवकर भाजले जातात, म्हणून येथे मीठ घालून घ्यायचं. आता आपल्याला हे सर्व दोन तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहे. आता आपण हे सर्व थंड होऊ देऊ आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपले सर्व मसाले थंड झालेले आहे. तर या मसाल्यामध्येच मी दीड चमचा धनेपूड सुद्धा घालून घेणार आहे. सर्व मसाले एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. सुरुवातीला पाणी न वापरता आपल्याला हे मसाले असेच फिरवून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालून परत बारीक फिरवून घेणार आहे. एखाद्या वेळेस आपल्याकडे टमाटर नसेल तर आपण यामध्ये चिंचेचा वापर सुद्धा करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला मसाला होईल तेवढा बारीक फिरवून घ्यायचा आहे.
मसाला हा बारीक फिरला गेला ना तर भाजीला टेस्ट सुद्धा तशीच छान येते.
आणि बाहेरून आणलेल्या मसाल्यापेक्षा घरच्या मसाल्याची चव ही काही वेगळीच असते. आपण मटकी शिजायला ठेवलेली होती, ती सुद्धा छान झालेली असेल. आता आपण बघून घेऊ. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण उघडून बघायचं आहे. आपली मटकी सुद्धा छान झालेली आहे.
आणि जरी तुमची मटकी शिजलेली नसली तरी सुद्धा तुम्ही परत कुकर बंद करून एक शिट्टी काढू शकता. मसाला फ्राय करण्यासाठी आपल्याला कढई पहिले गरम करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला तीन किंवा चार मोठ्या पळ्या तेल लागणार आहे. मिसळ बनवण्यासाठी तेलाचा वापर जरा जास्तच करावा लागतो. आपल्याला आता तेल हलकसं गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला येथे तेल जास्त तापवायचं नाही आहे. हलकसं गरम करून घेतलेल्या तेलामध्येच आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल जर का जास्त गरम असलं आणि आपण तेलामध्ये मसाला घातला तर ते तेल आपल्या अंगावरती उडू शकतं आणि मसाला सुद्धा जळू शकतो. म्हणून आपल्याला तेल हलकसंच गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा मसाला असाच दोन तीन मिनिट एकसारखा परतून घ्यायचा आहे. दोन किंवा तीन मिनिट मसाला असा छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे.
तर येथे मी दोन चमचे मिरची पावडर वापरणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. लाल मिरची पावडर मसाल्यामध्ये एकजीव होईल तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक किंवा दीड मिनिट हे असं छान शिजू द्यायचं आहे. आता याला असं छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून हा मसाला आपल्याला परत एक दोन मिनिटासाठी छान शिजू द्यायचा आहे.
आपल्याला हा मसाला असा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
तुम्हाला इथं दिसतच असेल मसाल्याला असं छान तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याला अशी छान तर्री आलेली आहे. आता आपण शिजवून घेतलेली मटकी या मसाल्यामध्ये घालून घेऊ आणि आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिसळ घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी वापरा,
पण पारंपरिक पद्धतीने बघितलं तर मिसळ ही पातळच असते.
तर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर आपण मटकी शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे आणि कांदा फ्राय करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, म्हणून मी येथे एकच चमचा मिठाचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला या रशाला चार पाच मिनिट मंद आचेवरती अशी छान उकड काढून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. रशाला उकड येईल तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊ. येथे मी एक तवा घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला तूप असं पसरून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यावरती थोडं जिरं घालून घ्यायचं आहे आणि त्यावरतीच आपण बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर सुद्धा घालून घेऊ आणि त्यावरतीच कापून घेतलेले पाव असे छान भाजून घ्यायचे. तुम्ही साधे पाव सुद्धा मिसळ सोबत खाऊ शकता.
पण तुम्ही भाजून जर का पाव मिसळ सोबत खाल्ली तर मिसळ पाव एक नंबर लागते खायला. तुम्ही अशा प्रकारे पाव भाजून मिसळ सोबत नक्की ट्राय करू शकता. आणि पाव असे खरपूस भाजायचे. असे भाजून घेतलेल्या पाव सोबत जर का तुम्ही मिसळ पाव खाल्ली तर तुम्ही नक्कीच घरी बनवूनच मिसळ पाव खाल. पाच मिनिट आता आपण याला असं थंड व्हायला ठेवून देऊ, म्हणजे याला असा कलर छान येतो. गॅस बंद करून आपल्याला ही मिसळ पाच मिनिटं थंड होऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्या मिसळला किती छान तरी सुद्धा आलेली आहे आणि रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. तर आजची मिसळ पावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.